नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर. भक्तांनो, आज पैशाची समस्या कोणाला नाही. पैसा हा सर्वांनाच प्यारा असतो आणि तो पैसा मिळवण्यासाठी सर्वजण प्रयत्न करत असतात. तुमच्याही आयुष्यामध्ये पैशाची कमतरता आहे हे आम्हाला माहीत आहे. आज तुमच्या सर्व पैशाच्या समस्या संपणार आहेत. आता लवकरच तुम्ही श्रीमंतीकडे वाटचाल करत राहणार आहात. भक्तांनो, तुम्हाला सतत सतत कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कुटुंबावरती जर लाखो आणि करोडोंचे कर्ज झाले असेल तर तुम्हाला आता चिंता करण्याची गरज नाही. तुमच्या डोक्यावरील सर्व कर्जाचा भार, सर्व तुमच्या कुटुंबावरील कर्ज संपणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये नवीन दिशा कलाटणी येणार आहे. तुमचं आयुष्य अगदी सुखमय होणार आहे. तुम्ही जी काही इच्छा मागाल ती तुमची इच्छा आता लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावरती असणार आहे. तुमचं आयुष्य आता खूप सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून जाणार आहे. भक्तांनो, हे आम्ही तुम्हाला व्यर्थ बोलत नाही आहोत. तुम्हाला जर श्री स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद पाहिजे असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. लवकरच तुमचं आयुष्य काय पैशांनी भरून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमध्ये तुमच्या आयुष्याचं कल्याण होणारा मंत्र मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष न करता या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. भक्तांनो, पैशाच्या अभावामुळे तुम्ही तुमच्या सर्व इच्छा मारून टाकतात. तुम्ही कितीही मोठी इच्छा तुमच्या मनात असली तरी ती तुमची इच्छा कधीच पूर्ण होत नाही. तुम्हाला सतत सतत पैशाची अडचण येत राहते. तुम्ही तुमच्या मुलांना मुलींना काहीही घेऊन देऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यामध्ये खूप गरिबी आहे. तुम्हाला आता त्याची सर्व चिंता करायची गरज नाही. भक्तांनो, तुम्हाला हा मंत्र श्रीमंत करणार आहे. तुमच्या इच्छा आता पूर्ण होतील आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. लाखो आणि करोडोंचे कर्ज तुमचे क्षणात गायब होणार आहे. श्री दत्तगुरू महाराज यांच्या पावनभूमीत तयार झालेला श्री स्वामी समर्थ माऊलींचा हा मंत्र तुम्हाला नक्कीच यशस्वी बनवल्याशिवाय राहणार नाही. भक्तांनो, स्वामी समर्थ माऊलींचा महिमा या जगामध्ये गाजत आहे आणि करोडो आणि लाखो भक्त श्रीमंतीकडे वाटचाल करत आहेत. तुमच्याही आयुष्याचा योग येणार आहे. तुम्हालाही श्रीमंत व्हायचं असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल, सार्थक होईल. स्वामी माऊलींची अशी इच्छा असते की प्रत्येक भक्त आपल्या श्रीमंतीकडे वाटचाल करावा, प्रत्येक भक्त श्रीमंत व्हावा, एकही भक्त गरीब राहू नये. तुमच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कुटुंबातील आर्थिक परिस्थिती खूप बिकटची असल्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये सतत टेन्शन येत राहते, त्यामुळे तुम्ही नैराश्याचे जीवन जगत आहात. आता ते नैराश्याचे जीवन जगण्याची तुम्हाला गरज नाही. प्रिय स्वामी भक्तांनो, आम्ही तुम्हाला हमी देतो की तुम्ही नक्कीच या नैराश्याच्या जीवनामधून बाहेर येताल आणि एक चांगल्या प्रकारचं जीवन जगू शकाल. भक्तांनो, तुम्हाला फक्त एक कार्य करायचं आहे. तुम्ही जर या व्हिडिओवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माझी आई लिहायला विसरू नका. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी हा इच्छापूर्ती मंत्र तुम्हाला नक्कीच श्रीमंतीकडे घेऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्ही दुर्लक्ष न करता या मंत्राला शेवटपर्यंत ऐका. हा मंत्र तुम्हाला फक्त 108 वेळा नक्कीच ऐकावा लागेल आणि जो कोणी भक्त या मंत्राचा 1008 वेळा नक्की जप करतो त्या भक्ताला त्याच्या डोक्यावरील सर्व कर्ज नष्ट करण्याचा मंत्र प्राप्त होतो. हा इच्छापूर्ती मंत्र एवढा पॉवरफुल आहे की प्रत्येक भक्त या मंत्राने श्रीमंत झालेला आहे. तुम्हालाही श्रीमंत होण्याची संधी मिळाली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्ही नक्कीच या मंत्राचा 1008 वेळा जप कराल अशी आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत. भक्तांनो, स्वामी माऊली आशीर्वाद प्रत्येक भक्ताला देतात आणि तुम्हालाही जर आशीर्वाद पाहिजे असेल तर स्वामी माऊलींच्या आचरणामध्ये येऊन तुम्ही लीन व्हाल अशी आम्ही आज धरून बसलेलो आहोत. त्यामुळे या व्हिडिओला दुर्लक्ष न करता या सद्भावनेने तुम्हीही या मंत्राला नक्कीच सकाळ सकाळ जप करू शकता. भक्तांनो, या मंत्राची शक्ती एवढी आहे की प्रत्येक भक्त या मंत्राने करोडो आणि लाखोंचे कर्ज क्षणामध्ये दूर करत आहे. तुम्हीही या मंत्राच्या साहाय्याने तुमच्या डोक्यावरील लाखो आणि करोडोंचे कर्ज क्षणामध्ये दूर करू शकाल. तुम्हाला फक्त या मंत्राचा शेवटपर्यंत जप करायचा आहे. हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की प्रत्येक भक्ताच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी हा सतत तत्पर असतो. भक्तांनो, तुम्ही फक्त हा मंत्र ध्यान देऊन नीट ऐकत राहावा. तुम्ही जर कामाच्या ठिकाणी असाल तर हा मंत्र नक्कीच तुम्हाला मोबाईलमध्ये लावून सोडून द्यायचा आहे. तुम्ही जर तुमच्या व्यवसायामध्ये खूप आर्थिक स्थितीमध्ये डुबून गेला आहात, तुमचा व्यवसाय बंद पडला असेल, तुमच्या व्यवसायात प्रगती होत नसेल तर या स्वामी मंत्राचा तुम्ही नक्कीच तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जप लावून सोडून देऊ शकता, जेणेकरून तुमचं व्यवसाय हा खूप जास्त पटीने चालेल, तुमचा व्यवसायामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारून येईल, तुमच्या व्यवसायामध्ये भरभराटी वाढीला लागेल. त्यामुळे तुम्ही लाखो आणि करोडांचे मालक बनाल. प्रत्येक भक्ताला स्वामी समर्थ माऊलीवरती विश्वास असतो आणि आम्ही जो मंत्र देतो त्या मंत्राचा नक्कीच फायदा हा भक्ताला होत असतो. त्या भक्ताला त्याची प्रचितीसुद्धा येते. त्यामुळे तुम्हालाही त्या मंत्राची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. भक्तांनो, आम्ही तुम्हाला फक्त एकच विनंती करत आहोत की आपल्या या चॅनलला जर बघून सबस्क्राईब करत नसाल तर तुम्हाला स्वामी माऊलींचा आशीर्वाद मिळणार नाही आणि स्वामी परिवारात तुम्हाला नक्कीच येण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करावा लागेल आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करावा लागेल. चला तर मग भक्तांनो, या इच्छापूर्ती मंत्राला आपण सुरुवात करूया. मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीय स्वाहा. ओम ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीय स्वाहा. ओम ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीय स्वाहा. ओम ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीये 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 स्वाहा. ओम ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय निर्मितीये स्वाहा. ॐ ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीये स्वाहा. ॐ ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीय स्वाहा. ॐ ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीय स्वाहा. ॐ ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीय स्वाहा. ॐ ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीये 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 स्वाहा. ॐ ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीय स्वाहा. ॐ ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीय स्वाहा. ॐ ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीय स्वाहा. ॐ ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय धनधान्य निर्मितीये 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 स्वाहा. ॐ ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय।